CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वनविभागात कोणतेही पद अस्थायी राहणार नाही, वनमंत्री श्री गणेश नाईक यांचे वनरक्षक वनपाल संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अजय पाटील यांना आश्वासन. राज्याचे वनमंत्री माननीय नामदार श्री गणेश नाईक हे 2 दिवसांच्या नागपूर दौऱ्यावर आले असता महाराष्ट्र राज्य वनरक्षक व पदोन्नत वनपाल संघटना व महाराष्ट्र राज्य वनमजूर वनकामगार व क्षेत्रीय कर्मचारी संघटना नागपूरचे केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर अजय पाटील यांच्या नेतृत्वात संघटनेच्या शिष्टमंडळाने माननीय वनमंत्री नामदार श्री गणेश नाईक यांची भेट घेऊन वनरक्षक, वनपाल, हंगामी बारामाही व स्थायी वनमजूर, संगणक चालक, वाहन चालक यांच्या सेवाविषयक विविध अडचणी व समस्यांबाबत निवेदन देऊन चर्चा केली. त्यात प्रामुख्याने वनपाल S14 38,600, त्याचबरोबर 1,22,800 व वनरक्षक S9 26,400, 83,600 वेतन श्रेणीत वाढ करणे, सर्व वनरक्षक, वनपाल, वनमजूर तसेच वाहन चालकांना कॅशलेस सुविधा लागू करणे, वनरक्षक व वनपाल यांना वनात गस्तीकरिता दुचाकी वाहन पुरवठा करणे, बारामाही व हंगामी वनमजूर, संगणक चालक, वाहक चालक यांना स्थायी करणे, स्थायी वाहन चालक यांना गणवेश भत्ता लागू करणे, विश्राम कक्ष तयार करणे, वाहन चालक यांना पदोन्नतीनुसार खांद्यावर एक स्टार लावण्यास मंजुरी देणे या व अशा अनेक मागण्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. वनविभागातील सर्व हंगामी वनकामगार, संगणक चालक, वाहन चालक यांना स्थायी करणार, यापुढे कुणीही अस्थायी राहणार नाही असे आश्वासन वनमंत्री यांनी संघटनेच्या अध्यक्षांना दिले. तसेच लवकरात लवकर वनरक्षक, वनपाल यांना वनात गस्ती करण्याकरिता दुचाकींचा पुरवठा सुद्धा करण्यात येईल अशी हमी सुद्धा संघटनेला दिली. तसेच इतर सर्व मागण्यांवर लवकरात लवकर निर्णय घेऊन त्याही मार्गी लावण्यात येईल असे सांगितले. प्रसंगी संघटनेचे केंद्रीय कार्याध्यक्ष श्री माधव मानमोडे, गडचिरोली वनवृत्त अध्यक्ष श्री सिद्धार्थ मेश्राम, नागपूर वनवृत्त अध्यक्ष श्री आनंद तिडके, तसेच गडचिरोली व नागपूर वनवृत्तातील श्री राजेंद्र कोडापे, श्री रुपेश मेश्राम, श्री विजय घोडवे, श्री गंगाधर मुसळे, श्री समीर नेवारे, श्रीमती ममता भोसले, कुमारी ललिता वरघट, श्रीमती रेखा राठोड इत्यादी महिला व पुरुष पदाधिकारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी हिंगणा प्रतिनिधी सागर पडोळे.